मी सौ निर्मला मारुती जाधव, प्रभाग क्रमांक आठ ब मधून उभी राहिलेली आहे. काँग्रेसनं माझ्यावर एक जबाबदारी दिलेली आहे. एक महिला म्हणून मी एकटीच आहे या प्रभागातून आणि महिलांच्यासाठी काहीतरी काम करण्याची इच्छा आहे. गेली अठ्ठावीस वर्ष मी सामाजिक क्षेत्रात काम करते. महिलांचे छोटे मोठे प्रॉब्लेम मला पहिल्यापासूनच माहीत आहेत आणि त्यांच्यासाठी काहीतरी आपण करावं म्हणून मी सतत प्रयत्नही केलेले आहेत. शासनाच्या योजना असतील किंवा मग गव्हर्नमेंटच्या काही योजना असतील त्या लोकांच्यापर्यंत पोचाव्यात म्हणून मी सतत प्रयत्न केलेत. बरं, आता पाहिलं तर आमच्या भागात जास्त प्रॉब्लेम येतो गटारांचा. गटारांचा प्रॉब्लेम असा आहे की गटाराचं पाणी कुठेही गटाराला स्लोप नसल्यामुळं गटाराचं पाणी हे आमच्या विभागात साठत असतं आणि आम्ही वारंवार निवेदन देऊन सुद्धा ते काम होत नाही. ते हे काम लवकर व्हावं म्हणून आमदारांना सुद्धा आम्ही सांगितलं होतं की आमच्या भागात पाणी साठत आहे आणि त्याची काहीतरी व्यवस्था आपण केली पाहिजे, पण तसं काही झालं नाहीये. दरवर्षी तोच प्रॉब्लेम येतो, दरवर्षी आम्ही निवेदन देतो आणि दरवर्षी तो प्रॉब्लेम लोकांना फेस करावा लागतो. ज्या वेळेला आमच्या गटराचं पाणी दुकानात शिरतं ते फक्त नागरिकांना फेस करावं लागतं. सामान्य लोकांचे जास्तीत जास्त प्रॉब्लेम काय असते की आपलं ग शहर हे सुंदर असावं, चांगलं असावं आणि व्यवस्थित असावं. पण लोकांचं असं होतं की लोकांना ते तेच प्रॉब्लेम जास्त येतात. त्याच्यामुळे लोकांचं बघण्याचा दृष्टिकोन असं आहे की ज्या वेळेला कुठला उमेदवार उभा राहतो की त्याच्याकडून लोकांना अपेक्षा असते की आपण आपलं गटर आहे ते पाणी व्यवस्थित गेलं पाहिजे, रस्ता आपला व्यवस्थित पाहिजे. त्यांच्या अपेक्षा खूप मोठ्या नाही आहेत, पण सामान्य अपेक्षा तरी पूर्ण करण्याचा मी पर प्रयत्न नक्कीच करणार आहे आणि आतापर्यंत मी केलेलं आहे. दुसरा प्रश्न आहे की बहादूरशेख नाक्यावरती महिलांच्यासाठी टॉयलेट नाहीये. हे मी गेले पाच वर्ष झालं हे मी करते. पेपर आउट बातमी केली होती, वरून मी नगरपालिकेत सुद्धा निवेदन दिलं होतं. ज्या वेळेला सुरेखाताई खिराळे नगराध्यक्ष होत्या त्यावेळेला मी निवेदन देऊन ती जागा सुद्धा मी दाखवली होती. म्हणजे त्यांना ते म्हटलं होतं जागा अवेलेबल आहे का बघा तुम्ही, ती जागा आरक्षित आहे का बघा, आरक्षित असेल तर त्यामध्ये महिलांचं टॉयलेट हे झालं पाहिजे. कारण बाहेरून येणाऱ्या संध्याकाळचं पाहिलं तर तुम्ही बाहेरून येणाऱ्या गाड्या ह्या नाक्यावर थांबतात आणि पुरुष मंडळ ही बाजूला उभी असते, पण महिलांनी जायचं कुठं? बरोबर, बससाठी ज्या युवती उभी असतात, कॉलेजच्या मुली मुलं उभी असते ते त्यांना त्यांनी त्या मुलींनी जायचं कुठं? शेजारी हॉटेल आहेत पण हॉटेलमध्ये जाऊ शकत नाही. हे प्रॉब्लेम सामान्य प्रॉब्लेम आहेत पण ते सोडवायला कुणी नाहीये. तर मी विचार केला की बऱ्याच वेळा की टॉयलेट आपण जागा दाखवली तर जागा दाखवल्यानंतर तरी ते होईल, पण नगरपालिकेने जे केलं, नगरपालिकेनंतर गेल्यानंतर असं समजलं की नगरपालिकेमध्ये ना त्यांनी टॉयलेट बाथरूमची व्यवस्था केलेली आहे, पण ती व्यवस्था कुठं केली मच्छी मार्केटच्या पाठीमागच्या बाजूला. बरोबर, तिथं गेल्यानंतर विचारलं सुद्धा की महिलांच्यासाठी टॉयलेट कुठं आहे, तर त्यांनी सांगितलं की आम्ही ॲरो दाखवलाय. एक लक्षात घ्या, हे अंतर ते अंतर पाचशे मीटरचं अंतर आहे मधलं. जर कुठल्या महिलेला जायचं असेल तर बस येत असेल तर टॉयलेटसाठी मच्छी मार्केटच्या पाठीमागं जाणार का?
मूळ प्रश्न आहे की ह्या महिलांचे छोटे छोटे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाहीत. मोठे प्रॉब्लेम तर आम्ही घेतच नाही, पण छोटे तर प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले पाहिजेत. माझी अशी अपेक्षा होती की महिलांच्यासाठी किंवा जे प्रवासी येतात, बाहेरून प्रवासी येतात, त्यासाठी नाक्यावर कुठेही शेड नाहीये. आता आमदारांनी त्या बाजूला शेड मारली, पण त्याच्या अगोदर अलीकडे शेड असावी म्हणून सुद्धा मी निवेदन दिलं होतं. आता जागा अवेलेबल नाही म्हणून ते शेड झाली नाही, पण प्रवाशांची ही सोय झाली पाहिजे. या प्रभागातील ज्या महिला आहेत ज्या महिला आहेत त्यांची पण काही गैरसोय होत असेल तर त्यांची पण सोय झाली पाहिजे. ज्या योजना आहेत महिलांना त्या मिळाल्या पाहिजेत, किंवा त्यांच्या काही अडचणी आहेत, कुठला कुठलाही उमेदवार असेल की पाच वर्ष निवडून आल्यानंतर त्यांच्या घरी किती वेळा भेटतो किंवा महिला किती अडचणी सांगते त्यांना, महिलांच्या अडचणी जाणून घेण्यासाठी ही महिला सक्षम पाहिजे. महिला जर सक्षम असेल प्रभागातली तर त्यांच्या अडचणी जाणून त्या सोडवण्यासाठी नक्कीच प्रयत्न करेन. ह्याच उद्देशानं मी इथं उतरलेले आहे की मी महिलांच्या पण पोचण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. रिस्पॉन्स पाहिला तर आपल्याला ह्याच्यामध्ये वार्डामध्ये रिस्पॉन्स खूप सुंदर आहे, खूप चांगला आहे. आणि मी नाही म्हटलं तर सत्तर टक्के लोकांना ओळखते. मी गेली तीस वर्ष बिझनेस करते, त्याच्याबरोबर सामाजिक क्षेत्रातही काम करते, त्याच्यामुळे महिलांचा संपर्क माझा खूप चांगला आहे. आता महिलांचे प्रॉब्लेम घेऊन त्यांचे प्रॉब्लेम फेस करणं आणि त्यांच्या प्रॉब्लेम उत्तर देणं हेच माझं ध्येय आहे.
मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना आव्हान एवढंच करेन की एक प्रामाणिकपणे मी काम करण्याची माझी इच्छा आहे, मला तुम्ही सपोर्ट करावा आणि ह्या प्रभागातील जेवढे प्रश्न असतील, जे छोटे मोठे प्रश्न आहेत ते मी नक्कीच प्रामाणिकपणे सोडवण्याचा प्रयत्न करेन. आता ज्या वेळेला आपण प्रभागात फिरतो त्यावेळेला जास्तीत जास्त प्रॉब्लेम येतो तो रस्त्याचा. आमच्याकडे रस्ता कुठलाही गेलं, कुठल्याही कॉलनीत जा, पहिल्यांदा ते सांगतात की मॅडम आमच्याकडला तुम्ही रस्ता करून द्या तर आम्ही तुम्हाला मतदान करू. कारण ज्या वेळेला मतदान करतो त्यावेळेला आपण आव्हान करतो, त्यांना सांगतो, पण तिथं काही परत होत नाही. ही पहिली महत्वाची गोष्ट आहे. कारण आव्हान करून न करणं हे चुकीचं आहे. तर मी एवढंच सांगेन की माझ्यापर्यंत मी प्रयत्न प्रामाणिकपणे लोकांच्या पर्यंत पोहोचून जे मला काम दिलंय ते प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न करेन. छोटे पण एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी काम करते. ह्याच्यातून असं वाटलं जे आहे माझ्या पुढे ते मला फेस करायचंय.
वॉर्डची रचना कशा पद्धतीने आहे?
तुमच्या वार्डची रचना म्हणजे पूर्ण रचना ना, लँडसन पार्क, नंतर राहुल गार्डन, शंकरवाडीतला थोडासा भाग, वडार कॉलनी, नंतर मोहल्ला पडवेकर, हे असा पूर्ण राऊंड आहे तो असा.
मतदारसंख्या किती आहे?
तेहतीसशे तेहतीसशे बासष्ट. मी नागरिकांना एवढंच आव्हान करते की मी एकटी महिला ह्या प्रभागातून उभी आहे काँग्रेसतर्फे, माझे निशाणे आहे हात, आणि आपण सर्वांनी मला भरघोस मताने विजयी करावं.